लोकसभा निवडणुकीमध्ये आपला माधव फॉर्म्युला माळी धनगर वंजारी हा फेल झाला. आता मराठा आरक्षण जे मागणी करतात आहे त्या मनोज जरांगे पाटील यांच्या पायाशी गेल्याशिवाय आपलं काही खरं नाही, कारण आपल्याला आता विधानसभा जिंकायच्या आहेत. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांनी जे काही अर्ज सुरू केलेले ते आपण बघतोय. विशेषतः देवेंद्र फडणवीस यांची भाषा एकदम बदलली. त्यांनी असं सांगितलं की मसुदा होय, एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री या नात्याने जरांगे पाटील तुमच्या हातामध्ये जो मसुदा ठेवलेला आहे, कुणबी आरक्षण सगळे सोयऱ्यांचा प्रश्न हा जो अध्यादेश आहे, ती जी अधिसूचना आहे ती काढली जाईल अधिकृतपणे, ती राजपत्रित असेल, याची तुम्ही काळजी करू नका, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. आणि नुसतं एवढंच नाही तर SIT आता गुंडाळलेली आहे, तुमची चौकशी होणार नाही फार काही, त्याच्यामुळे तुम्ही निर्धास्त राहा, असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. आणि त्याच्यानंतर जे व्हायचं तेच झालं. आंतरवाली सराटीमध्ये जातीय विद्वेष वाढत चाललेला आहे म्हणून गावकऱ्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला विरोध केला. त्या गावाच्या सीमेवर आता OBC समाजाचं आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी आता आमरण उपोषण करत आहेत. 100 कोटी हे कुणाला दिले त्याची यादी द्या असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे आणि लक्ष्मण हाके यांनी असं म्हटलेलं आहे. हे सगळं मिलीभगत आहे, सगळं अख्खं मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री हे जे जरांगे पाटील यांच्याकडे जाऊन बसत आहे यांचं काहीतरी साटलोटा आहे असा आरोप हाके यांनी केलेला आहे. थोडक्यामध्ये काय की महाराष्ट्राची आता या जातीपातीच्या राजकारणापासून आणि अतिशय उच्च कोटीच्या तीव्रतेमुळे होरपळून जाणार आहे ते म्हणजे समाजकारण. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आणि त्यासंबंधी भारतीय जनता पार्टी सारखा जो जगातला बलवान पक्ष आहे त्या पक्षाचं महाराष्ट्रामध्ये सध्या काय धोरण आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे चर्चा करत असतो. हे बघा, आता भारतीय जनता पार्टीने लोकसभा निवडणुकीमध्ये जो फटका बसला, म्हणजे जिथे आपल्या जागा त्यांना 45 पाहिजे होत्या महायुतीला, तिथे त्यांना मिळाल्या 17, म्हणजे इतका मोठा पराभव झाला. आणि त्यांनी जो माधव फॉर्म्युला माळी धनगर वंजारी तो जो काही राबवला होता त्याचाही उपयोग झाला नाही. बीडमध्येच जागा पडलेली पंकजा मुंडेंची, महादेव जानकरांना शरद पवारांच्या त्या तंबूतून ऐन वेळेला रात्री परत आणलं, परभणीची जागा पडलेली. इकडे छगन भुजबळांना शेवटपर्यंत फक्त काय लटकून ठेवलेलं आहे, त्यांना माघार घ्यावी लागलेली, असं ते भजं झालेलं आहे सगळं. आता हे सगळं कशामुळे झालं तर ते जरांगे यांनी उचललेल्या त्या मुद्द्यामुळे. आणि मग तो जो मुद्दा आहे त्याच्यावर आपण विचार केला पाहिजे, म्हणून मंथन, मग महामंथन भारतीय जनता पार्टीने गेल्या 2-3 दिवसापासून चालवलेलं आहे. आता मराठा आमदार जे आहेत भारतीय जनता पार्टीतले, त्यांना एकत्र बोलून त्यांची शाळा घेतली जाणार आहे. काय शाळा घेतली जाणार आहे त्यांना सांगण्यात येणार आहे, बाबा न तुम्ही फसले, तुम्हाला जे सांगितलं होतं की स्वतंत्र मराठा आरक्षण जो कायदा संमत केलेला आहे विधिमंडळामध्ये महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये नुकताच, त्याच्याबद्दल लोकांना सांगा. देवेंद्र फडणवीस यांनी 2014 ते 2019 दरम्यान जे काही 57 मोर्चे मराठा आरक्षणाचे निघाले होते त्याचा विचार करून त्यांनी आरक्षण दिलं होतं 16%, ते लोकांना जाऊन सांगा. मग उद्धव ठाकरे यांच्या सरकारने ते सर्वोच्च न्यायालयामध्ये कसं कमकुवतपणे बाजू मांडली, त्याच्यामुळे ते काही झालं नव्हतं, ते रद्द झालं होतं, हे लोकांना जाऊन सांगा. सारथी असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या मार्फत जी काही मदत केली जाते, जो निधी दिला जातो त्याबद्दल सांगा. शैक्षणिक वगैरे इतर क्षेत्रामध्ये OBCप्रमाणे मराठ्यांना ज्या सवलती दिल्या जातात त्याच्याबद्दल सांगा. परंतु मराठा आमदार हे तुम्ही हे त्याच्यामध्ये कमी पडलेले आहे. आता तुम्हाला जर निवडून यायचं असेल आणि आपल्या पक्षाची जी काय आबरू वाचवायची असेल, 105 आमदार सध्या आहेत, आपल्याला अजून 200 के पार जाणे काय आपल्याला, तर त्या दृष्टीने तयारी लागलं पाहिजे, म्हणून त्या सूचना केलेल्या आहेत. आता हे सगळं जात्यंध राजकारण, आपण त्याला एक शब्द असा वापरायला काय हरकत नाही. म्हणायचं असतं फक्त काय म्हणायचं असतं की कुठल्याही जाती धर्मावर अन्याय केला जाणार नाही, जाती जातीमध्ये विद्वेष पसरवला जाणार नाही, जात धर्मामध्ये भांडणं लावली जाणार नाही वगैरे, असं हे फक्त भाषणामध्ये बोलायचं असतं. करायचं काय असतं की निवडणुकीतलं जे अर्थमॅटिक्स आहे ते त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. मग ते आता ते कसं लक्ष दिलं पाहिजे, आता तुम्हाला एक मोठं उदाहरण सांगतो. हे उदाहरण आहे विदर्भातलं. आता विदर्भातले चंद्रशेखर बावनकुळे, ते कुठल्या समाजाच्या त्याच्याबद्दल वैयक्तिक काही बोलायचं नाही, परंतु त्यांनी भारतीय जनता पार्टीची अडचण होऊ नये. काय अडचण, देश पातळीवर काय अडचण झाली होती, ती अशी झाली होती की बिहारमध्ये नितीश कुमार, आता जे टेकू दिलेलं आहे त्यांनी NDA सरकारला केंद्रामध्ये, त्या नितीश कुमारांनी ज्या वेळेला जात गणना केली ते तिथे काय निदर्शनाला आलं की 63% हे OBC आहेत असं निदर्शनाला आलं. आणि मग इकडं लगेच पंतप्रधान नरेंद्र मोदी तेव्हाचे पंतप्रधान मोदी म्हणजे मोदी टर्म 2 मधले नरेंद्र मोदी यांनी टीका केली की जातीच्या आधारावर आता फूट पाडली जात आहे. परंतु बावनकुळे यांना काय स्वस्थ बसवलं नाही, कारण भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रामधलं गणित आपल्याला ते सांभाळायचं आहे, विशेषतः विदर्भामध्ये ते सांभाळायचं आहे. मग त्याची काळजी घेतली पाहिजे. जशी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीमध्ये विदर्भामध्ये ओबीसींची मतं कमी पडली होती, मग त्याची आता काळजी, तो फटका बसला होता, म्हणून काय केलं होतं, ओबीसी भारतीय जनता पार्टीने अधिकृतपणे ओबीसी जनजागरण यात्रा काढली होती. मग आता करायचं काय? मग आता या जातगणना ही झाली पाहिजे अशी जी मागणी येते पुढं, म्हणजे उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, छगन भुजबळ असतील, इतर ओबीसी नेते असतील किंवा इतर अजून अभ्यासक असतील, त्यांचं म्हणणं आहे की जातगणना करा. 1931 साली ब्रिटिशांच्या काळामध्ये जातगणना झाली होती, त्याच्यानंतर जातगणना झालेली नाही. मग बिहारने ते केलेलं आहे, इतर एक दोन राज्यांनी ते केलेलं आहे, महाराष्ट्राने का करू नये? भारतीय जनता पार्टीचं केंद्रात आणि महाराष्ट्रामध्ये सारखंच धोरण आहे. एकदा म्हणतात जातगणना झाली पाहिजे, एकदा म्हणतात ती व्हायला त्याची गरज नाही, कारण जाती जातीमध्ये फूट पाडून ते आपल्याला काही करायचं नाही वगैरे असं सगळं बोललं जातं. परंतु वस्तुस्थिती नेमकी काय, की वस्तुस्थिती अशी आहे की ज्या वेळेला मंडल आयोगाने ओबीसींना आरक्षण दिलं 27%, ते त्याच्यामध्ये एक विषमता निर्माण झाली, असमानता निर्माण झाली, ठराविक जातींनाच त्याच्यामध्ये प्राधान्य दिलं जायला लागलं आणि मग हे याच्या तक्रारी वाढल्या, पूर्ण भारतामध्ये वाढल्या. मग याच नरेंद्र मोदी सरकारने म्हणजे मोदी टर्म 2ने 2017मध्ये पहिल्या मोदी टर्म पहिल्या काळामध्ये ऑक्टोबर 2017मध्ये त्यांनी रोहिणी आयोग नेमला. या रोहिणी आयोगाचा अहवाल राष्ट्रपतींकडं ऑक्टोबर 23मध्ये, ऑक्टोबर 23 नाही, 31 जुलै 23मध्ये राष्ट्रपतींना सादर केलेला आहे. त्या रोहिणी आयोगाला असं सांगितलं होतं की तुम्ही ओबीसीमध्ये जे आरक्षण दिलं गेलेलं आहे त्याच्यामधली जी विषमता असमानता लक्षात घ्या आणि त्याचा अभ्यास करा, तो अहवाल दिलेला आहे. परंतु त्याचं पुढं काय झालं हा प्रश्नचिन्ह अजूनही आहे. त्या शिफारसी नेमक्या काय आहेत, सरकारने नेमकं काय केलेलं आहे, सरकारला काय करायचं हे अजून त्याच्यावर प्रश्नचिन्ह आहे, ते सगळं गुलदस्त्यात आहे. अशा परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला मराठा समाजाचे नेते आंदोलक मागणी करायला लागले की ओबीसीच्या आरक्षणापैकी 29% जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये आम्हाला वाटा द्या, हे जी काय मागणी पुढं आलेली ती मागणी लक्षात घेता आपल्यावर अन्याय होईल म्हणून ओबीसी आता रस्त्यावर आलेले आहे. मग आता याचा जो राजकीय जो काही घमासान ही जी काही चालू आहे जातीय पातळीवर, त्याचा फायदा घ्यायचा कोणी? मग तो भारतीय जनता पार्टी पुढे आली, इकडे NDA महाविकास आघाडी पुढे आली आणि त्यांनी मस्तपैकी लावून दिलेलं आहे. याच्यात मरतंय कोण? गरीब मरतोय, तो OBC मधला गरीब मरतोय, मराठा समाजातला गरीब मरतोय, हे मरण चालू आहे. आता जरांगे पाटील यांचा एक जो चेहरा जो समोर आला, त्यांना जी सर्व मान्यता मिळाली, लाखो लोक त्यांच्या मागे उभे राहिले. आपण गेल्या अनेक व्हिडिओमध्ये ते बोललेलं आहे. ते का उभे राहिले? ते की ते कुठले राजे नाही, सरदार नाही, आमदार नाही, खासदार नाही, प्रस्थापित नाही आहे तो माणूस. तो आहे की आपल्यासारखाच, म्हणजे ज्याचं पोट पाठीला चिकटलेलं आहे, शेतीचे प्रश्न आहेत, त्यांनी बेकार झालेला आहे, तो कर्जामध्ये मरतोय. म्हणजे जी मराठा गोरगरीब मराठ्यांची जी अडचण आहे ती त्यांनी मांडली आणि तो चेहरा मिळाला आणि तो एक महानायक असा ठरलेला आहे. आता संघर्ष योद्धा सिनेमा देखील त्यांच्यावर येतोय. तर आता हे सगळं झालेलं आहे. मग आता ओबीसींच्या ज्या जातींवर अन्याय होणार आहे, मग त्यांना अशी जी भीती आहे की कुणबी प्रमाणपत्र सरसकट दिलं, 27-28% हा मोठा एवढा मोठा समाज आहे, तर आपलं काय होईल, अशी त्यांच्या मनामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे ती अगदी रास्त आहे. आणि आता मग याच्यातून राजकीय पक्ष हे कशा पद्धतीने हा प्रश्न निकालात काढतात, समजवतात, जातगणनेचा maharashtraत निर्णय होतोय का, कशा पद्धतीने, मग पुन्हा जातगणना करायची म्हणजे पुन्हा वेळ लागणार वगैरे, याच्यावर पण टीका होणारच आहे. म्हणजे काय आहे, एकूण भारतीय जनता पार्टी सध्या ही सत्ताधारी असल्यामुळे त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे आणि त्यांची सगळी धोरणं आडवी तिडवी उभी ही सगळी त्यांच्यामध्ये काय आहे, टिंबटिंबमध्ये घुसलेली आहेत आणि त्याच्यामुळं हा प्रश्न अधिक चिघळलेला आहे. आता देवेंद्र फडणवीस यांना आता नाराजीनामा त्यांना तो झालेला आहे. मग आता त्यांना जी उपरती झालेली आहे की सगळ्यांना सांभाळून घेतलं पाहिजे, जे ओबीसी आमच्या DNAमध्ये आहे असं जाऊन सांगायचं. त्याच वेळेला हे जर जरांगे पाटील आणि कुणबी प्रमाणपत्र आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सगळं जर संवाद साधला असता तर त्यांच्यावर ही वेळ आली नसती. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.